नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम उद्यापासून सुरू होणाऱ्या 9 वर्षाच्या आपल्या सर्व व्ह्युअर्सला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि नुकताच 2024-25ची सेशनची प्रवेश प्रक्रिया अगदी संपली आहे असं आपण म्हणू शकतो. आज 31 डिसेंबर आहे. आज महाराष्ट्रासह देशभरातील मेडिकलच्या BMS, BHMS, BUMSच्या प्रवेश प्रक्रियेची अंतिम दिनांक आहे. आज ही संध्याकाळी प्रवेश प्रक्रिया 5:30 वाजता संपेल, परंतु हे विषय हा अविरत चालणारा आहे. महाराष्ट्र सीईटी सेलकडनं आज पेपरमध्ये एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ऑफिशियल पोर्टलवर सुद्धा ही जाहिरात आपल्याला पाहायला मिळू शकते. तर 2025-26च्या सेशनसाठी रजिस्ट्रेशन प्रक्रिया ही आजपासून सुरू झालेली आहे, अशा संदर्भातली ही जाहिरात आहे. या जाहिरातीच्या संदर्भानं आपण हा एक महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करणार आहे, त्यामुळं हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता 2025-26मध्ये जे विद्यार्थी वेगवेगळ्या परीक्षेला सामोरे जाणारे आहेत, जे यावर्षी 12वीची परीक्षा देणार आहेत, फेब्रुवारी मार्चमध्ये होणारी 12वीची परीक्षा देणार आहेत किंवा जे ऑलरेडी रिपीट करत होते, अशा सगळ्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी सूचना ही बऱ्याचशा नामांकित पेपरमध्ये आज आलेली आहे. नेमकी सूचना काय आहे ती पहिले तुम्हाला समजून सांगतो. शैक्षणिक वर्ष 2025-26साठी राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष म्हणजे सीईटी सेल मुंबई यांच्यामार्फत अभियांत्रिकी, औषध निर्माणशास्त्र, बिझनेस प्लॅनिंग, कृषी शिक्षण या व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी घेण्यात येणाऱ्या MHT CET 2025 प्रवेशपूर्व प्रवेश परीक्षेसाठी उमेदवारांनी ऑनलाईन नोंदणी अर्ज खालील नमूद वेळापत्रकाप्रमाणे सादर करावयाचे आहेत. थोडक्यात काय, ज्या विद्यार्थ्यांनी रिपीट करत असतील किंवा आता 12वीला ॲपेअर असतील, ग्रुप कुठलाही असो, PCB असेल किंवा PCM असेल किंवा PCMB असेल, तर असे मुलं जे तर त्या त्या फील्डमध्ये त्यांचा जिथे इंटरेस्ट आहे त्या फील्डची प्रवेशपूर्व परीक्षा ते देतात. त्याच्यामध्ये मग इंजिनिअरिंग आहे, बी फार्मसी आहे, ॲग्री आहे आणि बिझनेस प्लॅनिंग या चार परीक्षेच्या संदर्भानं ही सूचना आता आपल्याला उपलब्ध झालेली आहे. जर एखाद्याला भविष्यामध्ये फार्मसीला प्रवेश घ्यायचा आहे, एखाद्याला इंजिनिअरिंगला प्रवेश घ्यायचा आहे, एखाद्याला ॲग्रीमध्ये प्रवेश घ्यायचा आहे, तर अशा सर्व विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीनं सीईटी सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर जाऊन रीतसर अर्ज करणं अपेक्षित आहे. आता ही अर्ज प्रक्रिया करण्याची जी सुरुवात आहे त्याची डेट जर आपल्याला बघायला गेलं तर 30 डिसेंबरपासनं, म्हणजे कालपासनं ही प्रक्रिया सुरू झाली आहे आणि अंतिम दिनांक असणार आहे 15 फेब्रुवारी 2025. म्हणजे बऱ्यापैकी वेळ उपलब्ध आहे. आज पहिलाच दिवस आहे असं गृहीत धरूया, कारण जरी 30 तारखेपासून जरी या जाहिरातीमध्ये उल्लेख असेल तरी ही नोटीस आहे आज प्रिंट झालेली आहे आणि ऑफिशियल पोर्टलवर मात्र लिंकसुद्धा उपलब्ध झालेली आहे. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना 2025-26साठी फार्मसी, ॲग्री, इंजिनिअरिंग किंवा बिझनेस प्लॅनिंगच्या संदर्भानं ॲडमिशन घ्यायचं असेल त्या सगळ्या विद्यार्थ्यांनी ही परीक्षा यापैकी ज्या ज्या परीक्षा तुम्हाला लागू आहेत त्या तुम्ही दिल्या पाहिजेत. त्यासाठी अर्ज प्रक्रिया तुम्हाला करावी लागेल. आता जे विद्यार्थी 30 डिसेंबरपासून 15 फेब्रुवारीपर्यंत अर्ज करतील त्याला एक ठराविक फीस असेल. त्यानंतर जर कोणाला उशिरा माहिती मिळाली किंवा त्यांनी लेट अर्ज करायचा असेल तर 16 फेब्रुवारीपासून 22 फेब्रुवारीपर्यंत लेट फीस भरूनसुद्धा अर्ज करण्याची सोय उपलब्ध असणार आहे. यासाठी विलंब शुल्क म्हणून 500 रुपये प्रति स्टुडंट, एनी कॅटेगरी, कुठल्याही कॅटेगरीचा विद्यार्थी असेल तर प्रति स्टुडंट 500 रुपये लेट फीस त्यांना भरून ॲडमिशनसाठी प्रवेशपूर्व परीक्षेसाठी अर्ज करता येईल. आणि ऑनलाईन पद्धतीनंच अर्ज प्रक्रिया होईल, कुठेही ऑफलाईन तुम्हाला अर्ज करायचा नाही आहे. सदरील परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज नोंदणीचे वेळापत्रक व माहिती पुस्तिका राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आले आहे. याची सर्व संबंधित विद्यार्थी, पालक, संस्था यांनी कृपया नोंद घ्यावी. आणि ऑफिशियल पोर्टल म्हणजे mahacet.org या पोर्टलवर जाऊन तुम्हाला हे अर्ज करायचे आहेत. थोडक्यात खूप सोप्या भाषेत नुकताच 24-25ची प्रवेश प्रक्रिया संपली आहे आणि 25-26च्या होणाऱ्या प्रवेश पूर्व परीक्षेसाठी अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. म्हणजे कुठेही गॅप नाही, इकडची प्रवेश प्रक्रिया आत्ताच संपली नुकताच आणि आता लगेचच पुढच्या प्रवेश प्रक्रियेसाठी अर्ज प्रक्रिया जी ती या ठिकाणी सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या प्रवेशपूर्व परीक्षेसाठी अर्ज करायचे असतील, म्हणजे सीईटी परीक्षेसाठी अर्ज करायचे असतील, कृपया लवकरात लवकर अर्ज करा. यासाठी लागणारी जी कागदपत्र आहेत या संदर्भात आपण एक सेपरेट व्हिडिओ पोस्ट करूया. परंतु महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीला कॅटेगरी बेनिफिट असतात, त्यामुळे सगळ्या कागदपत्रासह तुम्ही या ठिकाणी अर्ज करणं अपेक्षित आहे. जे जे काय डॉक्युमेंट्स यासाठी विचारले जातील, एक डमी फॉर्म भरल्यानंतर आपल्याला माहिती मिळेल आणि मग तो पण व्हिडिओ मी तुमच्यासाठी शेअर करेल. तुर्तास ज्या ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रात इंजिनिअरिंग, फार्मसी, ॲग्री आणि बिझनेस प्लॅनिंग या कोर्सेसला भविष्यात एनरोल करायचं असेल त्यांनी प्रवेशपूर्व परीक्षेचे अर्ज दिलेल्या वेळेत पूर्ण करून घ्यावेत, जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हाला या परीक्षेला सामोरं जाता येईल. परत एकदा सर्व आपल्या यूट्यूबच्या व्ह्युअर्सला नवीन वर्षाच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.